आपलं Vita देशामध्ये नंबर 1 आलेलं स्वच्छ व सुंदर शहर Vita. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर 1चा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व ST stand नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, Vita.
शेतीमधील उत्पादन अनेक पटींनी वाढवण्यासाठी शेणखतास उत्तम पर्याय असलेली संपूर्ण सेंद्रिय पद्धतीची सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी आता विट्यात उपलब्ध. चला तर मग श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र Vita येथे शेतीमधील प्रत्येक पिकास पर्याय उपलब्ध. प्रत्येक पिकासाठी मोफत मार्गदर्शन. श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र, नेवरी रोड, शितोळे मार्केट, गाळा नंबर 3, Vita. प्रोप्रायटर प्रमोद पाटील. संपर्क 9890313778. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आमदार अनिल भाऊंचे कट्टर पाठिंबा असलेले व हक्काचे गाव म्हणून वासंबे गावाकडे पाहिले जाते. गतवर्षी वासंबे गावचे प्रतिष्ठित नागरिक, ज्येष्ठ गलाई बांधव कैलासवासी भीमराव शेठ चव्हाण यांचे चिरंजीव श्री यशवंत शेठ चव्हाण यांनी ग्रामपंचायत निवडणुकीत उतरून सत्ता हस्तगत केली. त्यावेळी अनेकांनी छुपी टीकाही केली. पण आज दिनांक 4 जानेवारी रोजी एक वर्ष पूर्ण झाले. वर्षभरात आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या भक्कम सहकार्याने गावचा कायापालटच केला आहे. रस्ते, गटारी, समाज मंदिर आदींचा मोठा विकास झाला आहे. गावातील रस्ते काँक्रिटीकरण करून पूर्ण केल्याने रस्त्यांचा प्रश्न कायमस्वरूपी निकालात निघाला असून आता गावात प्रत्येक घरी कचऱ्यासाठी डस्टबिन, कुंड्यांचे वाटप होणार आहे. प्रत्येक घराने किमान 5 झाडे लावण्याचा महत्त्वपूर्ण निर्णयही घेतला असून पाणी, दिवाबत्तीसाठी ग्रामपंचायतीची यंत्रणा सज्ज असणार आहे. आमदार अनिल भाऊंना गावाने जे मागितले ते मिळाले असून यापुढेही उर्वरित काळात गावचा कायापालट करणार असल्याचे त्यांनी सांगितले. गलाई व्यवसाय सांभाळत त्यांनी गावाकडे लक्ष दिले असून सरपंच श्री सुरेश ज्योतिराम गायकवाड हे आमदार अनिल भाऊंच्या पाठिंब्याने व यशवंतदादांच्या सहकार्याने अतिशय चांगले काम करीत आहेत. आमदार अनिल भाऊंच्या वाढदिवसानिमित्त वासंबे गाव शुभेच्छांसाठी सज्ज असून ग्रामपंचायतीच्या वर्षपूर्ती दिवशी अतिशय चांगले काम असल्याचे चर्चाही होत आहेत. Abhijit Shinde, Prime News, Vita.
Wasumbe ग्रामपंचायत नवीन निवडून आलेले सर्व सदस्यांचं आज एक वर्ष पूर्ण होत आहे आणि या एका वर्षामध्ये सर्व ग्रामपंचायत सदस्यांचं अतिशय मोलाचं सहकार्यामुळे आणि गावच्या सर्व सर्व नागरिकांचं अतिशय मोलाचं सहकार्य आम्हाला लाभलेलं आहे. आणि शिवाय ह्या वर्षामध्ये ज्या वेळेला सुरुवातीला आम्ही वर्ष म्हणजे सुरुवात आम्ही ग्रामपंचायत सत्तेत आलो त्यावेळेला एकच विचार केला होता की गावचा विकास हाच आमचा ध्यास आणि गावच्या विकासासाठी प्रत्येक काम करत राहणे एवढंच आमचं उद्दिष्ट होतं आणि ते आम्ही पूर्ण करणार आहे 5 वर्ष. तर पहिल्या वर्षातच आम्ही आज आमदार साहेबांच्या माध्यमातून असो, पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या माध्यमात असो, अगर पंतप्रधान योजनेच्या अंतर्गत असो, जवळजवळ ह्या एका वर्षात आम्ही 3.25 कोटी रुपयाची कामं आम्ही ह्या वर्षात पूर्ण केलेली आहेत. त्यात साकव असतील, बंधारे, साकव बंधारे, रस्ते, ओला कचरा <clears throat> व्यवस्थापन, त्यासाठी आम्ही ग्रामस्थांना मातीच्या कुंड्या आणि ते कचऱ्याचं व्यवस्थापन कसं करायचं याची माहिती आणि त्याचे साहित्य आम्ही पूर्तता आम्ही सर्व केलेले आहे. तसेच इथून पुढचे जे काय आमचे 5 वर्ष पूर्ण होते तोपर्यंत आम्ही असेच धडाडीने काम करत राहायचा आमचा एक विचार आहे. आणि आता एक वर्षात तर आम्ही ते गावाला आणि सर्व तालुक्याला आम्ही दाखवून दिलेलंच आहे आणि असेच 5 वर्ष आम्ही काम करत राहणार. गावाच्या आम्हाला अतिशय मोलाची साथ आहे, लोकांचं सहकार्य आहे आणि बरोबर आमचं काम करणारे सर्व स्टाफ, ग्रामसेवक मॅडम असतील, कर्मचारी असतील, सरपंच आणि इतर सर्व सदस्य, त्या सर्वांची आम्हाला अतिशय मोलाची साथ असल्यामुळं आम्ही हे करू शकलो. आणि आमदार साहेबांचे आमच्या गावावर पहिल्यापासूनच अतिशय प्रेम आहे आणि ज्या गावच्या विकासासाठी जे काही मदत लागते ते आम्हाला आत्तापर्यंत त्यांनी अतिशय आदरानं आम्हाला हे सगळं सर्व पुरवलेलं आहे, हे मी सांगू इच्छितो.
2002ला सुरुवात केली आणि त्यावेळेला 10 बाय 12 पत्रामध्ये रूममध्ये फक्त 1.25 लाख रुपये आमच्याकडं लोकांनी डिपॉझिट ठेवायला सुरुवात केली.
2002 साली एका छोट्याशा खोलीमध्ये सुरू झालेल्या शिवप्रताप मल्टीस्टेट बँकने 1,25,000 रुपयांच्या ठेवीपासून आज रोजी 300 कोटी रुपये ठेवींचा टप्पा पूर्ण केला. आमच्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल सर्व ठेवीदार, सभासद आणि हितचिंतक यांचे शिवप्रताप मल्टीस्टेट नागरी cooperative credit society limited Vita परिवाराच्या वतीने जाहीर आभार. आपला हाच विश्वास आणि सहकार्य म्हणजे आमची ऊर्जा होय.